Maharashtra Maza Marathi news. प्रस्तुतकर्ता Sunfriend power solar solution private limited. नवी मुंबईत सिडकोने पाच एकरचा भूखंड गामी बिल्डरला विकला. हा व्यवहार रद्द झाला नाही तर मनसे नागपुरात अधिवेशनात धडकणार, मनसे प्रवक्ते गजानन काळे यांनी दिला सिडकोला इशारा. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, मी कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज. आज आपण आहोत नेरूळ येथे. आपल्यासोबत आहेत नवी मुंबईचे अध्यक्ष गजानन काळे, जे मनसेचे नेते आहेत. साहेब नमस्ते.
नमस्कार.
अ, साहेब, माझा तुम्हाला पहिला प्रश्न आहे, हा जे तुमचं आज आंदोलन आहे, धरणे आंदोलन, तर कशाबद्दल आहे, माहिती द्या आम्हाला.
ते सिडको एकोणीसशे बहात्तर साली सिडकोचा विकास आराखडा आला आणि त्या विकास आराखड्यामध्ये सेक्टर अठ्ठावीस नेरूळ इथला जो प्लॉट नंबर आहे बारा ए, बारा बी, बारा सी आणि बारा डी, हे चारही प्लॉट पाच एकरचा हा एकूण प्लॉट आहे, एकूण भूखंड आहे, जो गार्डनसाठी, मैदानासाठी, ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग केंद्र आणि चक्क पोलीस स्टेशनसाठी आरक्षित होता. नवी मुंबई महानगरपालिकेने सुद्धा ज्यावेळी हरकती सूचना मागवल्या होत्या स्वतःचा विकास आराखडा बनवताना, त्या प्रारूप विकास आराखड्यामध्ये सुद्धा हा भूखंड जैसे थेच ठेवला होता. राज्य सरकारने त्यानंतर तो विकास आराखडा मंजूर केला, त्याही परिस्थितीत तो तसा होता. विकास आराखडा मंजूर केल्यानंतर ही देशातली आणि राज्यातली पहिली घटना आहे की सिडकोने त्याचं औक्षण केलं आणि पंधराशे कोटी रुपयात तो भूखंड चक्क विकला, यातलं आरक्षण वगळलं आणि तो भूखंड गामी बिल्डरच्या घशात घातला. त्याचा निषेध करायला आज मनसेच्या वतीने आज आम्ही सगळे इथे जमलो. हो,
गामी बिल्डरला हा प्लॉट भूखंड विकला याची माहिती तुम्हाला कधी मिळाली?
ही दोन ते तीन महिन्यापूर्वी ज्यावेळी मला वाटतं ऑगस्ट का सप्टेंबरला या प्लॉटचं ऑक्शन झालं, त्यानंतर महानगरपालिकेला आम्ही पत्र दिलंय, सिडकोला पत्र दिलंय, राज्य सरकारला पत्र दिलंय. आमच्या मागणीनंतर नवी मुंबई महानगरपालिकेने सुद्धा राज्य सरकारला पत्र दिलंय. आम्ही काही दिवस वाट पाहिली, पण अजूनही तो लिलाव रद्द झालेला नाहीये. जी ई एम डी पंचवीस कोटीची गामीने भरलेली आहे ती ई एम डी कर्मचारी परत देणं हे गरजेचं आहे, ते दिलेलं नाही. भविष्यात जर इथे कुठली इमारत उभी राहिली, त्या इमारतीत लोकांनी जर घरं घेतली तर ओसीच नवी मुंबई महानगरपालिका देणार नाहीये, सीसीच महानगरपालिका देणार. थोडक्यात लोकांची मोठ्या प्रमाणात फसवणूक होणार आहे आणि कुणाचे तरी खिसे भरले जाणार.
सिडकोच्या अधिकाऱ्यांची बैठक बोलणी काय झाली का?
आम्ही त्यांना पत्र पाठवलंय, लवकरच सिडको एमडींची शांततेत आम्ही भेट घेऊ, जो आमचा स्वभाव नाही आहे. आयुक्तांची आमची भेट होईल. माझं सगळ्यात महत्त्वाचं सांगणं आहे एकनाथ शिंदेंना, हे तीनही खाती आपल्याकडे आहेत. नगर रचना विभाग ज्याने हा विकास आराखडा मंजूर केला अंतिम, नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको, आपण ह्या विषयावर मौन का आहात? आणि पाच एकरचा हा भूखंड गामीला देण्यात राज्य सरकार सुद्धा तेवढं जबाबदार आहे.
सिडकोचे अधिकारी आणि सिडकोना मी हे सांगू इच्छितो की नवी मुंबईकरांची आणि मनसेची जी काय मागणी आहे ती मागणी तुम्ही पूर्ण करावी, हीच मी तुम्हाला विनंती करतो. कांतीलाल पाटील, महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.
ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पाहत रहा महाराष्ट्र माझा मराठी न्यूज.